नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर चला, आजची रेसिपी आहे सोयाबीन मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी चटपटीत बनणार आहे आजची रेसिपी आणि घरी उपलब्ध असलेले साहित्य वापरून आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर मी या इथे सोयाबीन घेतलेले आहे आणि ते आपण गरम पाण्यात टाकून घेणार आहोत. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. बघा, आपलं पाणी गरम झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. आणि आता या सोयाबीनच्या वड्या आपण, सोया चंक्स आपण इथे गरम पाण्यात टाकून घेऊया आणि झाकण ठेवून देऊया थोड्या वेळासाठी. बघा, तर बघा आपले सोयाबीनच्या वड्या भिजलेल्या आहेत. तर आता हे गरम पाणी काढून घेऊन याच्यात थंड पाणी टाकूया आणि छान त्या पिळून घेऊया, त्याच्यातलं पाणी काढून घेऊया. आपल्या सोयाबीनच्या वड्या छान अशा पिळून झालेल्या आहेत, पाणी काढलेलं आहे आपण त्याच्यातलं. आता आपण हे मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर याच्यात मॅरिनेशनसाठी आपण वापरणार आहोत 2 चमचे दही. दही हे ताजं पाहिजे. जर तुम्ही आंबट दही घेतले तर भाजीची सुद्धा चव आंबट येईल, त्याच्यामुळे ताजं दही घ्या 2 चमचे. त्यानंतर हळद, अद्रक लसूणची पेस्ट आणि गरम मसाला. अद्रक लसूणची पेस्ट बनवतानाच मी त्यामध्ये जिरं घालत असते, म्हणून मी भाजीत वेगळं जिरं घालत नाही. लाल तिखट आणि मीठ हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळे मसाले छान या वडीला लावून घ्यायचे आहे. आणि हे मॅरिनेट करायला जवळपास 10 ते 15 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे तसं. चला तर आपलं ते वड्या मॅरिनेट झालेल्या आहेत. तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. चटपटीत असं सोयाबीन मसाला बनवूया. तर इथे कांदा, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट, 2 टोमॅटोची प्युरी आणि कर्णफूल, कलमी, वेलदोडे आणि तेजपत्ता घेतलेला आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे खडे मसाले टाकूया. त्यानंतर कांदा, बघा कांदा छान फ्राय झालेला आहे, तांबूस रंग आलेला आहे कांद्याला.
आता यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. छान शिजू द्यायचं आहे आणि आता टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे. आपण या फोडणीमध्ये तिखट, मीठ, मसाले काहीच घालणार नाही आहोत, म्हणून ते फक्त मॅरिनेट करताना तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे आहे, जेवढं मीठ पाहिजे आहे, जेवढे मसाले ॲड करायचे तेवढे ते मॅरिनेशन करतानाच टाकून घेतलेले आहे. बघा, छान टमाटर शिजलेला आहे. आता यामध्ये आपण हे मॅरिनेट करून ठेवलेल्या सोयाबीनच्या वड्या घालून घेऊयात आणि छान एकत्र करून घेऊया. तेल भाजीला म्हणजे भाजीत तुम्हाला तेल थोडं कमी दिसत असेल, पण त्यामागे एक ट्विस्ट आहे, ते आपण शेवटी बघूया. तर चला, आता आपली भाजी छान झालेली आहे. त्यात गरम पाणी टाकायचं, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे. ग्रेव्हीसाठी गरम पाणी वापरायचं आहे. आणि छान झाकण ठेवून थोड्या वेळ शिजू द्यायची आहे. झाकण ठेवूया आपण. बघा, छान सोयाबीन वडी शिजलेली आहे. आता गॅस बंद करून आपण ही बाजूला ठेवून घेणार आहोत. तर एका भांड्यामध्ये आपण तेल घेऊन त्यामध्ये उभ्या कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकणार आहोत, म्हणजे तडका देणार आहोत भाजीला. याने टेस्ट खूप छान येते भाजीला. तर हेच होतं आपलं ट्विस्ट. आपण यामध्ये तेल घेऊन तडका देणार होतो, म्हणून भाजीला थोडं तेल पहिल्यांदा कमी घातलेलं आहे. बघा, तर असा झणझणीत तडका दिलेला आहे इथे भाजीला. आणि वरून कोथिंबीर टाकून घेऊया. तर बघा, आपली भाजी रेडी आहे, सोयाबीन मसाला. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.